चारोळी लिहिली होती की कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, झाडातून आवाज आला.
क्या बात है, वा वा, जबरदस्त, सुंदर सुंदर,
पुढची ओळ आहे कवितेची की प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का? प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का? आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का?
क्या बात है, वाह,
आता हे फार महत्वाचं आहे निलेशराव. मराठवाड्यात बोलतोय, काळजीनं बोलतोय आणि जबाबदारीनं बोलतोय. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, उच्चवर्णीय लांडगा दुसरा लांडगा, असं त्यांच्यातही असतात का हो नाती?
हम्म हम्म,
हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो नाती? आणि एक बी उगवायची किती चार्ज करते माती?
क्या बात है, सुंदर,
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून ॲबोर्शन करतात.
क्या बात है, वाह वाह.